चला तर मग मंडळी, हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला, घसा दुखणे होऊ नये म्हणून फायदेशीर औषध आहे. एक वेळा बनवलं तर तीन ते चार महिने सहज टिकते. सर्वप्रथम औषध बनवण्यासाठी अद्रक, लसूण आणि दोन लिंबूची गरज लागणार आहे. हार्ट ब्लॉकेजवाल्यासाठी ही फायदेशीर असते. मी या ठिकाणी एक पाव इतका लसूण सोलून छान घेतलेला आहे आणि अद्रक पण छान स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. अद्रक आणि लसणाचे प्रमाण दोनाचे सारखे असावे. वाटीच्या प्रमाणाने मोजले तर एक वाटी लसूण आहे आणि एक वाटी अद्रक आहे. मी या ठिकाणी एक मिक्सरचे पॉट घेतले आणि त्यामध्ये अर्धी अद्रक छान बारीक करण्यासाठी टाकली आणि बारीक पेस्ट करून घेतला. लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत दोघांनाही सर्दी खोकल्याचा त्रास होत असते, त्यांनाही ही औषध रोज सकाळी एक चम्मच इतकी चालेल. लहान मुले म्हणजेच पाच वर्षाच्या वर वयोगटातील मुलांनाच ही औषध चालेल. सर्व अद्रक छान बारीक करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अद्रकचा पेस्ट कपड्याच्या साहाय्याने छान असा गाळून घेऊ. एखादा कोणताही कापड घ्यायचा असेल तर स्वच्छ असावा आणि तो बिलकुल ओला नसावा. कोरड्या कापडाने गाळणे गरजेचे आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त अद्रकीचा फ्रेश ज्यूस इथे निघणार आहे. अद्रक थोडी तेज असते, पण उष्णता शोषून घेणारी ही अद्रक आहे. अद्रकीमध्ये औषधीचे गुणधर्म भरपूर प्रमाणात असते. अद्रकीचा ज्यूस काढून तयार. गाळल्यानंतर हा वरचा बारीक बुगदा निघालेला फेकायचा नाही, उन्हामध्ये सुकवायचा. एका प्लेटमध्ये घेऊन एक ते दीड तासामध्ये हा बुगदा सुकून जातो. भाजीला किंवा कशातही उपयोगी येते. या ठिकाणी मी लसणाचा पण छान बारीक पेस्ट तयार करणार आहे. मिक्सरच्या पॉटला अर्धा लसूण टाकून छान बारीक करून घेतलेले आहे. बारीक झालेला पेस्ट एका प्लेटमध्ये सर्व काढून घेतला. सर्व पेस्ट याचप्रमाणे बारीक करून प्लेटमध्ये काढून घेतला. लसूण हे हृदय विकारासाठी खूप फायदेशीर असते. रक्तामध्ये गाठी वगैरे झाल्या तर लसूण खाल्ल्यामुळे रक्त पातळ होऊ शकते, म्हणूनच तर लसणाचे प्रमाण रोजच्या आहारामध्ये वापरले जाते. मी या ठिकाणी लसूण एका कापडात टाकून छान गाळून घेणार आहे. लसणाला थोडा चिकटावा असल्यामुळे लसूण थोडा गाळताना थोडा जडच जाणार आहे. छान प्रकारे सर्व रस एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला कंजूशी करू नका मंडळी. सर्व ज्यूस काढून घेतला. काढल्यानंतर उरलेलं हे लसणाचं आहे. हे लसणाचं फेकायचं नाही, याचा उपयोग कोणत्याही भाजीला करू शकता मंडळी तुम्ही. लसण आणि अद्रक हे दोन्ही निघालेला बुरका उपयोगी पडणार. या ठिकाणी मी अद्रकचा आणि लसणाचा ज्यूस तयार करून ठेवलेला आहे. या ठिकाणी अद्रकचा ज्यूस मी मोजून घेत आहे. बरोबर मोजून घेतल्यामुळे अद्रकचा ज्यूस दोन कप इतका भरलेला आहे.
प्रमाण न चुकता बरोबर असावे. त्याचप्रमाणे लसणाचा पण ज्यूस मोजून घेऊ. या ठिकाणी लसण आणि अद्रक यांचा दोघांचाही ज्यूस दोन दोन कप इतका भरलेला आहे. दोन्ही ज्यूस एकाच पातेल्यामध्ये ठेवू. निंबू ॲसिडिक असते. निंबूमध्ये पण औषधी गुणधर्म असते. निंबू औषधीला दीर्घकाळ टिकवण्यासाठी मदत करते. या ठिकाणी मी निंबू दोन वापरलेले आहे. चाळणीने गाळून छान प्रकारे ज्यूस काढून फक्त ज्यूस वापरलेला आहे. दोन निंबूचा ज्यूस मोजून घेतला तर एक कप इतका झालेला आहे. निंबूचा ज्यूस लसण अद्रकीच्या ज्यूसमध्ये सर्व मिक्स करून घेऊ. आले, लसूण, निंबाचा रस हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. या ठिकाणी मी गॅस पेटवलेला आहे. गॅसवर आले लसणाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर एकसारखं फिरवत शिजवून घेणार आहे. छान उकळी आलेली आहे. अजून घट्ट होऊ द्यावे लागणार आहे. मंद आचेवर तीस मिनिटं लागणार आहे शिजायला. नेहमी नेहमी सर्दी खोकला होणे, सतत नाकामधून पाणी गळणे यासाठी ही घरगुती औषध खूप उपयोगी आहे. ही औषध कोणतेही केमिकल नसल्यामुळे घरगुती आहे. याप्रमाणे हे सर्व घट झालेलं आहे. याला थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं ठेवू. थंड झाल्यानंतर कपाने मोजून घेऊ. कपाने मोजून घेतले तर दोन कप इतके थंड झालेले मिश्रण तयार झालेले आहे. मी ही औषध दरवर्षी हिवाळ्यामध्ये तयार करते. ही औषध सकाळी उठून रिकाम्या पोटी घ्यावी लागत असते. तर सर्दीचा खूपच प्रमाणात त्रास असल्यास सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम एक एक चम्मच घेतली तरीही चालेल. फक्त एकदा बनवा आणि तीन ते चार महिने सहज टिकून राहणारी ही औषध आहे. या थंड मिश्रणाचे एकूण प्रमाण दोन कप असल्यामुळे यामध्ये मध दोन कप इतके वापरणार आहे. मध या ठिकाणी थंड झाल्यानंतरच वापरावे. मी मोजून दोन कप इतके मध वापरलेले आहे. सर्दी खोकल्यासाठी मध खूप उपयुक्त औषध आहे. मध टाकून छान मिक्स करून घ्यावे. ही औषध सर्दी खोकल्यावर उपयोगी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सहाय्यक करते. त्याचप्रमाणे रक्त पातळ करण्यास थोडी मदत करते. एकदा नक्की बनवा हिवाळ्यामध्ये ही औषध. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.